श्री गुरु वक्ते महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम. प्रकृते क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. एतस्य अरे याची अवतरणिका बघा. अविद्वान नाम अज्ञ कथम कर्मसु सज्जते इति आह. विद्वान काय करतो? कर्मामध्ये आसक्त होत नाही. जे अविद्वान कर्मामध्ये आसक्त आहेत त्यांना उलट प्रवृत्त ठेवतो. ठीक आहे बा, देवकुंडीचं मुहूर्त काढलंच पाहिजे असं त्यांना काय करतो, उलट तो प्रवृत्त करतो. पण का हो, अज्ञानी नाही म्हणे, अज्ञानीला चिटकून काम करते, मी त्याला ते सगळं खरं वाटते त्याला. तर मग अविद्वान नाम अज्ञ कथम कर्मसु सज्जते, तो अविद्वान जो आहे अज्ञानी तो कर्मामध्ये कसा काय सज्जते, चिटकतो, कसा काय कर्माला लागतो, इति आह असं विचारलं असता सांगतात या श्लोकात. पदच्छेद बघा. प्रकृते हे क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहम कर्ता अहम इति मन्यते. बघा याचा अन्वय. प्रकृते हे गुणैः सर्वशः कर्माणि क्रियमाणानि अहंकार विमूढात्मा अहम कर्ता इति मन्यते. कर्ता अहम इति मन्यते ना, अहम कर्ता इति मन्यते. हम्म. प्रकृते हे गुणैः, प्रकृतीचे गुण. गुण म्हणजे काय? गुणैः नाम टीकेमध्ये केलंय बघा. प्रकृती हे नाम, प्रकृती ही नाम प्रधानम. टीका क्रमानं बघा. प्रकृती हे नाम, प्रकृती ही नाम प्रधानम. सत्व रजतम साम गुणानाम साम्यावस्था तस्या प्रकृते हे गुणैः नाम विकारैः कार्यकरणरूपैः, कार्यकरणरूपैः विकारैः. गुण म्हणजे काय? गुण म्हणजे काय? कार्य आणि करणरूप असणारे विकार. गुण म्हणजे काय? कार्य आणि करणरूप असणारे विकार. मग कार्यरूप विकार कोणते रे बरोबर? आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी, तसेच शब्द, स्पर्श, रूप, रस आणि इनका नाम कार्य है. बुद्धी, अहंकार, मन, तसेच श्रोत्र, त्वचा, रसना, नेत्र, घ्राण एवं वाघ, हस्तपाद, उपस्थ और गुदा, इनका नाम करण है.
आईसोबत त्या बुढीला बरं झालं घेतलं नाही. ते आता एवढ्यातच ऐकलं मी कुठेतरी घटना घडली. कोणा सांगितलं? रामेश्वर ना का बालतडक ना, माहित नाही तुला? रामेश्वर, आपला रामेश्वर नाही काय सातडीचा, तर त्याच्या मेवण्यानं की कोणतरी एका म्हातारीला उभी होती रिकामी म्हणून डबल सीट बसून घेतली, ती पडली तर मुडली, तर तिच्या पोराने त्याच्या घरी आणून दिली तिला दुरुस्त कर म्हणून. म्हणजे मदतीचा विषय राहिला का काही? ए चेक करून घ्या दोघे दोघे अभ्यास आणा इकडे. ए नमन, विवेक शिंदे आणि तो इंगडे सार्थक, त्या दोघांचं चेक कर बरं. हा तेवीस तारखेला आहे ना आता पुन्हा पेपर. मग आम्ही तो डिझेल वाचवायचं, तेल वाचवायचं आयडिया येतो तर ऐकत नाही. त्या धीरजले फोन कर बा कधी येतो म्हणा मग. आणि तू चालला काय? हाय आता त्याला बोलला का?
चार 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 एक
ठीक आहे, अस्तु, आगच्छतु. जय श्रीराम. मीटरवाला येते रे. तर आपल्याला काय करायचं, वरचं जे आहे सगळं ते एका मीटरवर आणि खालचं एका मीटर, असं करायचं. हम्म, चला. हा, तर प्रकृती हे गुणही सर्वशः कर्माणि क्रियमानाने लिहिलं का? प्रकृती हे गुणही, प्रकृतीचे गुण म्हणजे कोणते गुण रे मग आता प्रकृतीचे? अरे इकडे बघा, प्रकृतीचे गुण म्हणजे पोरं प्रकृतीचं कार्य. मग काय? आकार, वायू, हे सगळं, मन, त्वचा, रसनेंद्रिय, हस्त, पाद, त्वक, गुदा, हे सगळे करण. करण म्हणजे साधन ना. करण म्हणजे काय? खाली लिहिलं की नाही टीकेमध्ये? तर हे सगळे गुण आणि यांच्याद्वारा सर्वशः कर्माणी, यांच्याद्वारा सर्व प्रकारचे कर्म क्रियमानानी केले जातात. जेवढे कर्म होतात ते यांच्याद्वाराच होतात की नाही? हात, पाय, नाक, कान, डोकं. म्हणजे सगळे कर्म कोण करू राहिलं रे पोरं? प्रकृतीचे गुण. आणि येडं म्हणते मी न केलं झालं, यालाच म्हणतात आसक्त होणं.
पुढीलाचे घेता ओझे, हा देखी पुढीलाचे ओझे, जरी आपुला माथा घेईजे तरी सांगे कान दाटीजे धनुर्धरा. पुढल्याचं ओझं जर आपण घेतलं, मग माझं पन्नास किलो वजन आहे आणि ते जर माऊली तुनं घेतलं तुझ्या डोक्यावर तर ते किती किलोचं होईल ते तुझ्या डोक्यावर? हम्म सांगे कान दाटीचे धनुर्धरा. अरे वजं कोणाचं असलं तर त्याचं जे वजन आहे ते वजन आहे. माझं वजन पन्नास किलो आहे, मग ते शिवमनं घेतलं तर ते मला हलकं होईल, पण मग तुझ्या डोक्यावर ते एकोणपन्नास किलो होईल का? ते किती राहील? पन्नासचं पन्नासच राहणार आहे. देखी पुढीलाचे ओझे आपले माथा खेईजे तरी सांगे काना दाटीचे धनुर्धरा. हा तर मग तो जो अहंकारी आहे तो काय करते, ओझं घेऊन टाकते. मग ओझं घेतल्यावर काय होईल हो? काय होणार आहे? न दाटीजे ते त्रस्त होणार नाही का? त्याला ओझं होणार नाही का? ते होईल. मग तसं प्रकृतीचे गुण कर्म करतात आणि हा येडा म्हणते, अज्ञानी म्हणते मी केलं, झालं मग, म्हणून तो कर्माना लिप्त होतो. ओझं होणार नाही का? सांगे कान दाटीचे धनुर्धरा होईलच. अहंकार विमूढात्मा नाम. अहंकार विमूढात्मा म्हणजे काय रे? देहेंद्रियादिषु देहेंद्रियादिषु अहंकारेण विमोहितः. अहंकार विमूढात्माचा अर्थ देहेंद्रियादिषु अहंकारेण विमोहितः. देह, इंद्रिय इत्यादिकांमध्ये अहंकाराने काय असणार आहे? मोहित असणं. त्याला काय म्हणतात? अहंकार विमूढात्मा. म्हणजे अहंकारानं मोहित झालेला आत्मा आहे. म्हणजे आत्मा म्हणजे अंतःकरण. अहंकाराने मोहित झालेलं आहे ज्याचं अंतःकरण. मग असा जो आहे तो काय करते रे पोरं? अहम करता इति मन्यते. त्याला का अन्वय? अहम करता इति मन्यते. तो काय समजते? मीनच केलं असं तो मानतो. पाहिलं तर करून कोण राहिलं? प्रकृती, प्रकृतीचे गुण. पण हा म्हणते मी केलं. मग सांगे कन्न दाटीचे धनुर्धरा, ओझ नाही होणार का? तर होईल, होते बी. मग आता याचं स्पष्टीकरण. प्रकृती हे नाम प्रकृती ही प्रकृती हे नाम प्रधानम सत्व रजः तमसाम गुणानाम साम्यावस्था.
प्रधानम. अन्वय करा. सत्व रज तमसाम गुणानाम साम्यावस्था प्रधानम वा प्रकृती, त्याला प्रकृती म्हणतात. कशाला रे? सत्व, रज आणि तम या तीन गुणाची साम्यावस्था. बरोबर, लक्ष द्या माझ्याकडे. तीन गुणांची साम्यावस्था म्हणजे काय? साम्यावस्था म्हणजे समान अवस्था. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण यांची क्वांटिटी सारखी असणं, त्यालाच म्हणतात तीन गुणांची साम्यावस्था. आणि तीन गुणांची साम्यावस्था झाली की त्यालाच प्रकृती म्हणतात, त्यालाच प्रधान म्हणतात. कळालं का? साम्यावस्था म्हणजे काय रे? तीन गुणांची सारखेपणा, समानता. कळालं ना? हम्म. तस्याः प्रकृतेः कार्यकरणरूपैः विकारैः गुणैः, हम्म तस्या प्रकृतेः म्हणजे कार्यकरण रूपैः विकारैः गुणैः कर्माणि क्रियमाणानि. चालू आहे ना अन्वय? कर्माणि क्रियमाणे, कर्म केले जातात या प्रकृतीचे जे गुण आहेत त्यांनी. प्रकृतीचे गुण कळते ना? मन, कान, म्हणजे मन, कान आदी ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, आकाश, पृथ्वी, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, हे सगळे काय आहेत रे? कार्य आणि करण. यांचे जे विकार, त्या विकारांच्या द्वारा तस्या प्रकृती हे त्या प्रकृतीचं का अहंकार विमूढात्मा नाम, अहंकार विमूढात्मा नाम कार्य करण संघातात्म प्रत्यय. अहंकाराने विमोहित झालेला आहे. कसं ओळखायचं? ज्याला कार्य आणि करण, कार्य कळालं ना? कार्य काय? आकाश, वायू, अग्नी वगैरे. आणि करण काय रे? मन, त्वचा, रसन इत्यादी इंद्रिय. खाली आहे का दिलेलं? हे कार्यकरण यांचा संघात समूह अशा प्रत्यय प्रत्यय अहंकार, अशा स्वरूपाचा जो अहंकार, तेन विविधम नाम नानाविधम मूढ आत्मानाम अंतःकरणम यस्य स अयम. या अहंकारानं काय केलंय? जय सर. हळूहळू जाय, नाही तर अर्ध्याच तासान फोन करतो पोहोचलो. आयडिया करते तो घरी पोहोचल्यावर एक तासान फोन करते. मग पोहोचल्यावर फोन ना एलेलो, पोहोचायचं एका तासात दोन घंट्यानं फोन करायचा, आत्ताच पोहोचलो, असा पोहोचेल.
स्वाध्यायाच्या वह्या घेऊन या रे चटकन. जय श्रीराम. हा, तर मग अहंकार विमूढात्मा म्हणजे काय रे? कार्य करण संगतात्मक प्रत्यय नाम अहंकार. तेन विविधम नाम नानाविधम मूढ आत्मा नाम अंतःकरण, आत्मा नाम अंतःकरणम यस्य स अयम. कार्यकरण रूपी संघाताने ज्याचं अंतःकरण काय झालेलं आहे? मोहित झालेलं आहे, त्याला म्हणतात अहंकार विमूढात्मा. अहंकार तेन विविधम नाम नानाविधम मूढ आत्मा, अनेक प्रकारचे येडे आत्मे म्हणजे काय रे? मोहित झालेले अंतःकरणात ज्यांचे असे, तो इथं मूढ पदाने घ्यायचा, बरोबर. आणि हे ज्याचं निघून गेलेलं आहे, हे ज्यांना प्राप्त झालेलं आहे तो अहंकार विमूढात्मा. देहेंद्रिय करून राहिले पण हा मीच करता म्हणते, अशी ज्याची स्थिती आहे तो कोण आहे? अहंकार विमूढात्मा. कार्यकरण धर्म धर्मा नाम कार्यकरण अभिमानी. कार्यकरण धर्म नाम कार्यकरण अभिमानी. कार्य आणि करणाचा काय रे? अभिमानी असणं. अविद्यया कर्माणी आत्मनि मन्यमान. अविद्येने, अविद्यया तृतीयचं एक वचन आहे ना मालया, अविद्येने कर्मणी कर्मा कर्मे है ना, व कर्म कर्मणी कर्मणी कर्मे कर्म कर्माणी कर्माणी, तर अविद्येने हे कर्म आत्मनि मन्यमान आत्म्याच्या ठिकाणी मान्य मानतो. म्हणजे तत्तत् कर्मणाम म्हणजे ते जेवढे काही कर्म केले जातात त्याचा अहम कर्ता इति मन्यते, त्याचा मी कोण आहे? कर्ता आहे असं तो मानतो. कोण रे? अहंकार विमूढात्मा कर्ताहम इति मन्यते. यह पुनः विद्वान. बरं, हे येड्याचं सांगितलं तुम्ही की तो केलेल्या कर्माला चिटकून राहतो, पण यह पुनः विद्वान, परंतु जो ज्ञानी आहे त्याची काय स्थिती आहे, तो कर्माविषयी काय वृत्ती ठेवते? अज्ञानी तर काय वृत्ती ठेवतो? मी कर्ता आहे आणि मीच काय आहे कर्माचा भोक्ता आहे. पण जो ज्ञानी आहे त्याची वृत्ती कशी असते तर सांगतात, तत्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. यः पुनः विद्वान, पुन्हा तो विद्वान काय करतो बघा. तत्व महाबाहो अन्वय गुणकर्म विभागयोः तत्ववित तू तू महाबाहो, हे महाबाहो, तत्वविद गुणकर्म विभागयो, गुण आणि
बाबा हा म्हणताय का हिंदीचा एकच धडा शिकवला आहे जॉनचा.
शाळा सुरू झाली त्यापासून तुझ्या वर्गात कोण आहे गावातला? बस एकटाच तो. विचार त्या युवराजले किती धडे झाले म्हणून पूर्ण माहिती घ्या ना, असं अधूर अधूर नका येऊन माझ्याकडे.
हिंदी म्हणताय का दिवाळीच्या अगोदर काहीच नाही शिकवलं.
दिवाळीच्या दिवाळीच्या पासून शिकवलेलं आहे.
तर एकच धडा शिकवला,
शिकवलेलंच नाही. आणि आमचं परीक्षा चालू होतं कॉलेज.
पुरं करा, शंभर शंभर उठ बसा करा बसायचे. हा, तर गुणकर्म विभागयो तत्वविद, गुण आणि कर्म याच्या विभागाला जो तत्वविद म्हणजे रे खरं जाणतो तो, कळालं का रे? ए ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. जो प्रकृतीच्या गुणाला आणि कर्माला वास्तव जाणतो मग तो कर्मामध्ये चिटकत नाही, पण अज्ञानी ते वास्तव जाणत नाही म्हणून तो कर्मामध्ये चिटकतो. अज्ञानी कर्माला चिटकतो, सत्ताविसावा श्लोक. ज्ञानी चिटकत नाही, अठ्ठावीसावा श्लोक झालं. गुणाः गुणेषु वर्तन्त, गुणाः म्हणजे इंद्रिये, गुणेषु इंद्रियांच्या विषयामध्ये. गुणाः म्हणजे काय रे? इंद्रिये. गुणेषु म्हणजे रे इंद्रियांच्या विषयामध्ये, वर्तन्ते रममान होतात. इति मत्वा असं विद्वान लोक मानतात आणि असं मानून न सज्जते ते कर्माला चिटकत, कोणी चिटकत नाही म्हणजे रे कोणी कर्माची आसक्ती, कर्मफळाची आसक्ती धरत नाही. बघा टीका भाष्य. तत्ववित्तु महाभावो कस्य तत्वविद गुणकर्म विभागयोः नाम गुणविभागस्य कर्मविभागस्य च तत्वविद इत्यर्थ. तत्वविद महाबाहो, तत्वविद म्हणलं ना, हा तत्वविद आहे ना. तत्व म्हणजे काय रे? खरं, आणि वित म्हणजे जाणणारा. हा कोण आहे? खरं जाणणारा आहे ना. असं का म्हटलं त्याला? तर म्हणे कस्य तत्वविद गुणकर्म विभागयो, हा खरं जाणतो, पण काय खरं जाणतो? तर गुणाला आणि कर्माला हा खरं जाणतो. नाम गुणविभागस्य कर्मविभागस्य च तत्वविद यथा इत्यर्थ. गुणविभागाचं खरं काय आहे आणि कर्मविभागाचं खरं काय हे तो जाणतो, म्हणून त्याला विद्वानाला काय म्हणलं जातं? नाही, हा तत्वविद म्हणलं जातं. चला, गुणानाम करणात्मकाः, गुण म्हणजे काय रे? करणात्मक गुण.
गुणेषु म्हणजे काय? विषयात्मकेषु. दोन शब्दात ना गुणागुणेषु, तर पहिल्या गुणाचा अर्थ काय घ्यायचा? करणात्मक. कोण आहे करणात्मक? इंद्रिये, लिहून ठेवा त्याच्यावर. आणि विषयेषु रूपरस गंध स्पर्श, या विषयांच्या ठिकाणी रममान होतो. आत्मा हा नाही असं समजून रममान होतो. सक्तिम न करोती, हा त्याच्यामध्ये तो कोणतीही आसक्ती ठेवत नाही. हा देह आत्मा नाही असं म्हणूनच तो कर्म करतो, त्यामुळे त्याला कोणतीही आसक्ती राहत नाही. बाकी तो उद्या बघू. ओम.